नमस्कार मंडळी, मी कोकणी विकी पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज शनिवार असल्यामुळे मी आणि माझा भाऊ आज बाजूच्या दादान ब्राह्मण भोजनचा कार्यक्रम ठेवलं होतं, तर तिकडे जायचं ठरवलं. आणि जाता जाता या कोकणातलं सौंदर्यसुद्धा तुम्ही बघू शकता, किती सुंदर असं होता. आणि पुढे गेल्यावर आम्ही जरा कर्णांचा सुद्धा आस्वाद घेतला. तर तुमका जर करणं खावची असतात तर कोकणात येवचा लागतला. मग पुढे गेल्यावर आमका एक छोटी तळा दिसला, नंतर बघू गेलो तर त्यात पाणी नव्हता, कारण मे महिनो असल्यामुळे. तर मग आम्ही परत पुढे गेलो, तर पुढे गेल्यावर आमका मोठा खडक दिसला, तर त्याच्यावर आता मी उभा असोय. मग ब्राह्मण भोजन होता त्या ठिकाणी पोचलो, तर तिथे पूजा चालू होतीच. पूजा झाली आणि जेवणाची पंक्तीसुद्धा बसली. आणि केळ्याच्या पानात जेवची मजा ही कोकणातच येते, तुमका सगळ्यांना माहिती असत. तर आता सगळे जेवूक बसले आहेत. आणि जेवण झाल्यानंतर इथे बारका कुत्रा येयला, तर त्याच्यासोबत जरा खेळलंय. जेवण झाल्यानंतर टोप घेऊन निघाले मी घराक. आणि घराकडे पोचतर बागेत माका सुंदर फूल दिसला, तर तुम्ही सुद्धा बघा किती सुंदर असा ता. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.